कन्नड तालुक्यातील नाचनवेल येथील उद्योजक तथा समाजसेवक मनोज पवार यांनी मारुती मंदिर आणि भिकन शाह वली बाबा मंदिर कामासाठी आर्थिक देणगी दिली आहे. यामुळे ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा सन्मान करून सत्कार देखील करण्यात आलाय. कन्नड तालुक्यातील नाचनवेल येथील उद्योजक तथा समाजसेवक मनोज पुष्पाबाई केशवराव पवार यांनी नाचनवेल येथील मारुती मंदिर आणि भिकन शाह वली बाबा मंदिर कामासाठी एकावन्न हजार रुपयांची देणगी दिली आहे. तर किरण धुमाळ यांच्या विनंतीला मान देऊन कोपरगाव येथील मारुती मंदिरासाठी देखील एकावन्न हजार रुपयांची देणगी दिली आहे. त्याबद्दल समस्त नाचनवेल कोपरवेल ग्रामस्थ, नागरिक, तरुण मित्रमंडळ आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला आणि आभार देखील मानण्यात आले. तसेच आदर्श गाव नादरपूर येथे देखील भेट देऊन प्राथमिक शाळेसाठी दोन संगणक देण्याचं आश्वासन दिलंय. यावेळी नादरपूरकरांनी देखील त्यांचा सत्कार केलाय. याचबरोबर गणेशपूर, जांभळी, बरकतपूर, वाकद, शाहू टाकळी, डोंगरगाव या गावांना देखील भेट देऊन गावातील धार्मिक मंदिरासाठी प्रत्येकी एकावन्न हजार रुपयांची देणगी देण्याचं आश्वासन दिलं आणि काही दिवसातच ही रक्कम आपणास मिळेल असे देखील सांगितले. Devidas Thorat, M C N News, Nachanvel, Kannad.